मी पालकाची भजी, तर त्यासाठी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इकडं हे बेसन पीठ हे कालून घेतलेलं आहे. यामध्ये लाल चटणी टाकलेली आहे, ओवा, थोडं जिरे, लसूण, कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे पालक चिरून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हे पालक चिरून टाकणार आहे. तर आता पालक चिरलेला आहे. तर हे पालक आणि बेसन छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये ओवा, जिरी, लसूण, कोथिंबीर टाकलेले आहे. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता लालच्या ऐवजी. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हाताने किंवा चमच्याने हे भजे करून घेऊ शकता. पालक आहे ना शेवटीच चिरून टाकायचं, आधीच चिरून नाही ठेवायचं पालक. तेलामध्ये त्या बनवून घेतलेले आहेत. तर आलटी पलटी करून छान तळून घ्यायचे आहेत हे भजी. तर पालक भजी खूप आवडतात आम्हाला, त्यामुळे पालक भजी तळीत असते सारखी. पालक भजी, पालक पुरी आणि पालकाची भाजी, पालक पनीर हे करत असते सारखे सारखे. तुम्ही पण पालकापासून काय काय बनवता हे कमेंट करून सांगा. पालक आणि बटाट्याचा पराठा पण खूप छान होतो. पाहू शकता आता भजी छान तळलेले आहेत. आता मी काढून घेते. छान कुरकुरीत भजी आपले हे खाण्यासाठी तयार आहेत. तर आता तेलामध्ये काढून घेते. तर लाईक करा, सबस्क्राईब करा.